सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी आहे कर्नाटकातील सुप्रसिद्ध मायाक्का चिंचणी या गावी, रायबाग तालुक्यातील आणि बेळगाव जिल्ह्यातील हे सुप्रसिद्ध ठिकाण आहे. या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे मायक्का देवी हेच या आणि जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असणारी ही मायक्का देवी आहे. दरवर्षी अत्यंत उत्साहानं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी देवीची यात्रा भरवली जाते आणि सर्वात अधिक जो भक्तवर्ग आहे तो महाराष्ट्रातून या ठिकाणी येतो. बैलगाड्याची परंपरा जरी जुनी असली तरी आता ती मोडीत निघाली आहे, तरीसुद्धा काही प्रमाणात बैलगाड्या येतात आणि वाहनानं लोक येतात. लोक 2-2, 3-3 दिवस या ठिकाणी मुक्काम करतात. यावर्षी यात्रेला सर्व दुष्काळाचं सावट असताना सुद्धा अत्यंत प्रचंड असा प्रतिसाद यात्रेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आज नैवेद्याचा दिवस आहे आणि एवढी गर्दी आहे, अगदी ज्याला आपण म्हणतो की पाय ठेवायलाही जागा नाही अशी गर्दी आहे. आणि अतिशय उत्साहानं पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशाच्या गजरामध्ये पालख्यांची मिरवणूक काढून आज सर्वांनी अत्यंत भक्तिभावानं देवीला नैवेद्य अर्पण केला आणि रात्री आता सबीना हा महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
मायक्का देवीची बोनी अर्थात नैवेद्य हा यात्रेतील सर्वात महत्त्वाचा उत्सव असतो. मध्यरात्री 12 वाजता महिला वर्ग हलाळ नदीवर जाऊन स्नान करतात व नदीचे पाणी घेऊन येतात. नदीच्या पाण्यात हरभरा डाळ भिजवून त्याचा नैवेद्य बनवण्याची फार प्राचीन अशी परंपरा आहे.
नैवेद्य तयार होताच त्याचे पूजन केले जाते. भक्त देवीची मानाची काचोळी घालतात. महिला अंगात देवीचा संचार होतो. भंडाऱ्याची उधळण करीत ढोल कैताळाच्या गजरात नैवेद्य घेऊन सर्व भक्त मंदिराच्या दिशेने मार्गस्थ होतात.
चिंचणी यात्रा ह्याची जी सुरुवात आहे पौर्णिमापासून होते. पौर्णिमेपासून सुरू झाली की इथून पुढे आमोशापर्यंत 15 दिवशी ही यात्रा चालते. याच्यातील जे 2 दिवस आहेत ते मुख्य म्हणजे संकष्टी हस्त नक्षत्र या दिवशी देवीचा महानैवेद्य असतो. सगळ्यात जास्त त्याला मान आहे. त्याच्यानंतर 5 पाकळण्या असं दर रविवारी यात्रा असतेच. हे 15 दिवस चालते असं सतत. याच्यातील मुख्य जे 2 दिवस कार्यक्रम म्हणजे इथं लोक राहून इथे येऊन राहून नैवेद्य ते बनवतात आणि ते नैवेद्य घेऊन मंदिराकडे ढोल आणि कैताळ्याच्या गजरामध्ये वाजत गाजत नैवेद्य जाऊन देवीला दाखवून येतात. परत ते तर ही एक प्रथा आहे फार जुनी. इथे येऊन राहून ते नैवेद्य करायचा आणि तो देवीला दाखवण्याचा. हे किमान 5 ते 6 राज्यातील लोक इथे येतात. मुख्य म्हणजे येथील महाराष्ट्रातील लोक हे मुख्य आहेत. त्याच्यानंतर कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे. इथून सर्व भाविक येतात. देवीवर जे श्रद्धा असणारे असे लाखो. हे कोणत्याही एका समाजाची देवी नसून 18 पगड जातीची सर्व देवी आहे. सर्व मानणारा ह्याला वर्ग आहे. आणि म्हणून इथं जर तुम्ही बघितला तर सर्व समाजातील लोक समावेश एकत्र येऊन देवीला नैवेद्य बनवतात. इथं कोणताही भेदभाव नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे इथं यात्रेसाठी यात्रेच्या ज्या पौर्णिमेपासून 5 दिवस, पौर्णिमेपासून 5 दिवस जी मुख्य यात्रा असते त्या 5 दिवसामध्ये एकूण जर लोकसंख्या जर बघितली तर एक अंदाजे 25 ते 30 लाख लोक एकाच वेळेला भाविक इथं असतात. काही भाविक ह्याच्यातील ये जा करण्याची संख्या ह्याच्यामध्ये सांगता येणार नाही, पण इथं राहून निवासी राहून जे नैवेद्य बनवणारे आहेत, देवाचं दर्शन घेणारे आहेत, देवाची सेवा करणारे आहेत, त्याच्यामध्ये सेवा करण्याचे अनेक प्रकार आहेत. इथं धनगरी ओवीचे जे गीत गायले जाते, देवीचं जे पूर्ण कथाकथन आहे, देवीचं जे संपूर्ण इतिहास आहे, चरित्र आहे, ते ओवीच्या माध्यमातून रात्रभर ओवीचे कार्यक्रम चालतात. त्याच्याद्वारे देवीचे महात्म्य सांगितले जाते.
अग नऊवारी साडी नेसून बायगी लुगडी, अन मायवा लाडी खेळते माझी फुगडी. नऊवारी साडी नेसून बायगी लुगडी, मायवा लाडी खेळते माझी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, मायवा लाडी खेळते माझी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई लुगडी, मायवा लाडी खेळते माझी फुगडी.
ये नऊवारी साडी नेसून बायगी लुगडी, मायवा लाडी खेळते माझी फुगडी, नऊवारी साडी.